श्री स्वामी समर्थ केंद्र विटा येथे श्री दत्त जयंतीनिमित्त बुधवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपर्यंत अखंड नाम जप जज्ञ सप्ताह तसेच बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले असल्याची माहिती श्री स्वामी समर्थ सेवेकरी यांच्याकडून देण्यात आली आहे. श्री स्वामी समर्थ केंद्र कराड रोड विटा येथे श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप जज्ञ सप्ताहाला बुधवार दिनांक वीस डिसेंबर रोजी सुरुवात होणार आहे. या दिवशी अग्निस्थापना, हवन, गुरुचरित्र वाचन पहाटेपासून गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार, श्री गणेश याग, मनोबोध याग, शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार गीताई याग, शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार स्वामी याग, रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार चंडी याग, सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार श्री रुद्र याग, श्री मल्हारी याग, मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार बलिपूर्ण आहुती, श्री दत्त जन्मोत्सव बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी, बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी श्री दत्तपूजन, देवता विसर्जन, सप्ताह सांगता, महाआरती, प्रसाद तसेच भव्य रक्तदान शिबिर होणार आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ सेवेकरी यांनी केले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.